नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकरता आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यांना राज्य सरकारने बोनस जाहीर केला आहे. त्यांना दिवाळीनिमित्त दोन हजार रुपये भाऊबीज म्हणून भेट देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी एकूण रुपये चाळीस पॉईंट एकसष्ट कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती ही माहिती मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी दिली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसासाठी मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी, पोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ही भाऊबीजीची रक्कम थेट स्वरूपात मंजूर केली आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका व मदतनीस ही आपल्या समाजातील खरी शक्ती असून त्यांचा सण आनंदी व्हावा हीच आमची भूमिका आहे, असं यावेळी अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. भाऊबीज भेट रक्कम लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना मिळणार रुपये दोन हजार बोनसच्या बाबतची ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.